बघा, न्यू प्रकाश ऑटो इलेक्ट्रिकल्स, तर इथं हे दादांचं शॉप आहे आणि म्हणजे आता आपण इथं भरण्या नाक्यावरती आहोत. तर सर्वप्रथम या दादांचं नाव आपण जाणूया. दादा, तुमचं नाव काय?
सागर प्रकाश कवळे.
अं, दादा तुमचं?
नमस्कार, प्रशांत शंकर दिवाळे.
तर दादांचं इथं गॅरेज आहे आणि आपले फॉलोअर्स, आपले फॅमिली मेंबर्स आहेत. तर दादा, तिथं तुमच्याकडे काय काय तुम्ही करताय गॅरेजमध्ये, म्हणजे कोणत्या कोणत्या गोष्टी कामं?
आपले ते Four Wheeler गाड्यांचे Starter आणि Alternator चं सगळं आपल्या इथं काम होतं आणि Spare part मिळतो ऑटो इलेक्ट्रिक.
हां हां ओ ओके, म्हणजे आपल्या भरणा नाक्यामध्ये या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये अपोजिटला, बरोबर ना?
बरं, हां बरोबर, अपोजिट महाराजांचा पुतळा आहे ना, त्याच्या अपोजिट साईडला आपलं गॅरेज आहे.
पेट्रोल पंपच्या बाजूला. ओके, तर मध्ये बघा, ह्या व्हिडिओचं माध्यम फक्त एवढंच आहे, आपले फॉलोअर्स आणि फॅमिली मेंबर्स आहेत. तर आपल्या जर कोणाला अशी काही गरज पडली की गाडीच्या बाबतीत कोणत्या, तर दादांच्या पद्धतीत सांगितलं तसं, तर नक्कीच या दादांना कॉल करा. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगाल का याच्यामध्ये?
नव्याण्णव सत्तर बावीस त्र्याण्णव तीस.
तर मस्त, दादांनी खूप छान असा नंबर दिलाय. दादा, तुमचं काय?
मी सर्व्हिस जॉबला इथे भरण्याला रिलायन्स पेट्रोल पंपावर.
ओ चला मस्त, म्हणजे तुम्ही कोकणामध्ये आनंदाचं एकदम जीवन जगताय.
होय होय.
तर तुमची मैत्री अशीच असून दे.
मित्रवंत्या भरे
म्हणतात ना की आमचं सुद्धा आयुष्य तुमच्या मैत्रीला लागो, ही आमची इच्छा.
Thank
गारव्यासारखा.